बीडच्या ज्ञानराधा मल्टीस्टेटमध्ये हजारो कोटी रुपयांचा घोटाळा झालेला आहे. हजारो ठेवीदारांचे पैसे अडकल्यामुळं ते अडचणीमध्ये सापडलेले आहेत. गोरगरीब असतील, व्यावसायिक असतील, श्रीमंत असतील, अशा सर्व लोकांचे ठेवी त्या ठिकाणी अडकलेले आहेत, त्यामुळे ते अडचणीमध्ये आलेले आहेत. मागील अनेक वर्षापासून ठेवी परत मिळत नसल्यामुळं या ठेवीदारांनी ज्ञानराधा मल्टीस्टेटवरती आता गुन्हे दाखल करायला सुरुवात केलेली आहे. महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत विविध पोलीस ठाण्यामध्ये एक्केचाळीस गुन्हे नोंद झालेले आहेत. आता पोलिसांनी देखील कारवाई करायला सुरुवात केलेली आहे आणि कुटे यांच्या मालमत्ता जप्त करायला सुरुवात केलेली आहे. पोलिसांनी आतापर्यंत त्यांच्या दोनशे अडोतीस मालमत्ता जप्त केलेल्या आहेत. सुरेश कुटे असतील, अर्चना कुटे असतील, त्यांचे भाचे पाटोदकर असतील, यांच्या सगळ्यांच्या संपत्त्या जप्त करण्यासाठी आता पोलिसांनी वेगाने काम चालू केलेलं आहे. आतापर्यंत पाच हजार सातशे पासष्ट कोटी रुपयांची मालमत्ता जप्त करण्यात पोलिसांना यश आलेलं आहे. मात्र आता ही जप्त झालेली जी काही संपत्ती आहे त्याचा लिलाव होणार का आणि ठेवीदारांना कधीपर्यंत पैसे मिळणार हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत.
ज्ञानराधा मल्टीस्टेट पतसंस्थेच्या घोटाळा प्रकरणात आर्थिक गुन्हे शाखेने सुरेश कुटे व त्यांचा भाचा संचालक आशिष पाटोदकर यांच्यावर फास आणखी आवळला आहे. सुरेश कुटे, अर्चना कुटे आणि आशिष पाटोदकर यांची आतापर्यंत पाच हजार सातशे पासष्ट कोटी चोवीस लाख वीस हजार रुपयाची मालमत्ता पोलिसांनी जप्त केली आहे. या मालमत्तेची विक्री करून त्यातून ठेवीदारांचे पैसे द्यावेत यासाठी एम पी आय डी कायद्यानुसार प्रस्ताव तयार करण्याचे काम सुरू आहे.
बीड येथील कुटे ग्रुपवर नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये प्राप्तिकर विभागाने छापेमारी केली होती. त्यानंतर कुटे ग्रुपचे प्रमुख सुरेश कुटे अध्यक्ष असलेल्या ज्ञानराधा मल्टीस्टेट पतसंस्थेवर ठेवी मागण्यासाठी ठेवीदारांची मोठी गर्दी झाली व पतसंस्था आर्थिक अडचणीत आली. या प्रकरणी जिल्ह्यात एक्केचाळीस गुन्हे नोंद आहेत. पोलिसांच्या माहितीनुसार पतसंस्थेत ठेवीदार व बचत खातेदारांची एकूण तीन हजार सातशे पंधरा कोटी अठ्ठावन्न लाख बहात्तर हजार सहाशे तेहतीस रुपये अडकले आहेत. पोलीस तपासात सुरेश व अर्चना कुटे यांच्या महाराष्ट्रातील दोनशे अडोतीस मालमत्तांची माहिती नोंदणी संचालकाकडून मिळवली असून त्यातील किंमत चार हजार चारशे कोटी रुपये आहे. आशिष पाटोदकर यांच्या तेराशे पासष्ट कोटीच्या तीन मालमत्तांची माहिती मिळाली आहे. आर्थिक गुन्हे शाखेने दोघांच्या एकूण पाच हजार सातशे पासष्ट कोटी चोवीस लाख वीस हजाराच्या मालमत्ता जप्त केल्या आहेत. आणखी काही मालमत्ता असून त्याच्या जप्तीची प्रक्रिया सुरू आहे.
आता हे सगळं झालं असलं तरी पुढे काय होणार अशी चिंता आता ठेवीदारांना आहे. मात्र आता तो प्रस्ताव पाठवणार असल्याची अधिकाऱ्यांनी माहिती दिलेली आहे. आता आर्थिक गुन्हे शाखा एम पी आय डी म्हणजेच ठेवीदार हितसंरक्षण कायद्यानुसार मालमत्ताची विक्री करून ठेवीदाराचे पैसे देण्याबाबतचा प्रस्ताव शासनाला पाठवणार आहे. या प्रस्तावाचे काम सुरू आहे. प्रस्तावाला मान्यता मिळाल्यानंतर उपजिल्हाधिकारी दर्जाचा अधिकारी नेमून मालमत्ता लिलाव होत असतो.
सुरेश कुटे यांची मालमत्ता जप्त करून त्याचा लिलाव करून आता ठेवीदारांचे पैसे मिळणार का? त्या कर्जाचे काय? कुटे व पाटोदकर यांच्या पाच हजार सातशे पासष्ट कोटीच्या मालमत्ता जप्त केल्या असल्या आणि त्या विक्रीतून ठेवीदारांचे पैसे मिळतील अशी आशा असली तरी या मालमत्तावर किती कर्ज आहे याचा आकडा समोर आलेला नाही. कुटेच्या अनेक मालमत्तावर क्षमतेपेक्षा अधिक कर्ज असल्याने या मालमत्तावर कर्ज असले तरी अधिक कर्ज फेडीसाठी कंपन्या दावा करू शकतात, त्यानंतर ठेवीदारांना पैसे मिळू शकतात. कुटे यांचे भाचे पाटोदकर यांच्या नावावरची किती संपत्ती आतापर्यंत जप्त करण्यात आलेली आहे तर ते आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. तेराशे पासष्ट कोटीची मालमत्ता आतापर्यंत त्यांच्या नावावरची जप्त करण्यात आलेली आहे. तर सुरेश कुटे यांच्या नावावरती आतापर्यंत चार हजार चारशे कोटीची मालमत्ता जप्त करण्यात पोलिसांना यश आलेलं आहे. आशिष पाटोदकर यांची चिंचोली जिल्हा सोलापूर एम I D सीमध्ये तिरुपती ॲग्रो प्रोडक्ट नावाची कंपनी आहे. येथील त्यांच्या तीन वेगळ्या मालमत्ता जप्त केल्या आहेत. त्यातील एक पंच्याऐंशी कोटीची मालमत्ता तर दुसरी पस्तीस एकर जागेतील नऊशे पंच्याहत्तर कोटीची व तिसरी तीनशे पाच कोटीची मालमत्ता आहे. सुरेश व अर्चना कुटे यांच्या मालिकेच्या दोनशे अडतीस मालमत्ता आहेत. पोलिसांनी निंबोरी जिल्हा सातारा शिवारात पासष्ट एकर जागेवरील कुटे सन्स डेअरी ही मिल्क प्रोडक्ट कंपनी येथील इमारती, यंत्रसामग्री आणि शेजारी असलेले पेट्रोल पंप अशी बेचाळीसशे कोटीची मालमत्ता जप्त केली आहे.